गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मदत फाउंडेशन हा फक्त एक प्लॅटफॉर्म आहे, पण मदत फाउंडेशन कशासाठी आहे तर आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीसाठी आहे. मदत फाउंडेशन सर्वांना प्रेरित करतं चैतन्याच्या मार्गावर चालण्यासाठी, आणि हा चैतन्याचा मार्ग म्हणजे दररोज सकाळी साधना, दिवसभर सेवा आणि रात्री झोपायच्या आधी सत्संग. साधना, सेवा, सत्संग या मार्गावर चालणं म्हणजेच भौतिक जीवनाची परिपूर्णता साधणं. जर आपण साधना, सेवा, सत्संग केला म्हणजे आपण चैतन्याच्या मार्गावर इमानदारीने चाललो तर आपल्याला भौतिक जीवनात समृद्धी, मानसिक जीवनात शांतता आणि आध्यात्मिक जीवनात परम आनंद, सच्चित आनंद, अखंड आनंद प्राप्त होतो. हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे आणि तो तो सर्वांना प्राप्त व्हावा, सर्वांना प्राप्त व्हावा याच्यासाठी मदत फाउंडेशन चाकण कुणालाच बोलवत नाही पण सगळ्यांची वाट पाहतं. विचित्र वाक्य आहे, कुणालाच बोलवत नाही पण सगळ्यांची वाट पाहतं. जे तुकोबारायांनी सांगितलं, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी या माझे दंडवत. तुकोबारायन बघा किती विनम्रता आहे. सर्वांच्या पायी माझे विनम विनम्र वंदन आहे, दंडवत आहे की आता तरी हाच उपदेश करा, काय फार शिकवावे, हित ते करावे देवाचे चिंतन, हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन शुद्ध भावे, करुनिया मन शुद्ध भावे, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, करा काय फार शिकवावे, सकळाच्या पायी माझे दंडवत, सकळांच्या पायी माझे दंडवत. नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. नाश करू नका आयुष्याचा. आयुष्याचा नाश करणं म्हणजे काय? अनेक वेळा चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. आणि आणि जन्म आला हेला आणि ओझे वाहून वाहून मेला. अनेक वेळा आपण जन्माला आलेलो आहोत. कधी किड्या मुंगी होतो, कधी मच्छर होतो, कधी गाय होतो, कधी बैल होतो, कधी बकरी होतो, कधी वाघ सिंह हरिण होतो. मनुष्य चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर कुठे हा मनुष्य देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. आणि या मनुष्य देहाचा एकमेव उद्देश म्हणजे काय? फक्त संसार करणं नाही, फक्त पैसा कमवणं नाही, फक्त फक्त नाव इज्जत शोहरत कमवणं नाही. मनुष्य देहाची या ज्ञाने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपा दृष्टी दिला. The only purpose of man sojourn on this planet earth is to seek God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. मग बाकीच्या गोष्टी करायच्या नाहीत का? माझे सद्गुरू सांगतात, संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. सकाळी साधना करा. साधना म्हणजे प्राणायाम, प्राणो का आयाम. या प्राणायामामुळे शरीर शुद्ध होतं आणि शरीर शुद्ध झाल्यामुळे रोग आदी व्याधींपासून आपण मुक्त होतो. ब्रह्मज्ञान म्हणजे हे शरीर म्हणजे मी नाही, हे मन म्हणजे सुद्धा मी नाही, मी एक शुद्ध नित्य बुद्ध आत्मा आहे. आत्मा आत्मा म्हणजे भूत का नाही. मनुष्याचा या शरीराचा नाश होतो, पण श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये सांगतात, नैनम छंदती शस्त्राने नैनम दहती पावकः न च क्लेदयंती आपो न शोषयती मारुतः. जे अजर अमर अनश्वर तत्व आहे, जे ईसीजी फ्लॅट झाला म्हणजे डॉक्टर सांगतात की तो गेला. माझा प्रश्न आहे, तो आला कुठून होता, तो गेला कुठे, तो आला कशा करता, याचा शोध घेणं म्हणजेच अध्यात्म, म्हणजेच स्पिरिच्युअलिटी. आणि spirituality is a pure science. This is science beyond science. हे शास्त्र समजून घेण्यासाठी आपण चैतन्याच्या मार्गावर चाललं पाहिजे. प्राणायामाने शरीर शुद्ध करून घेतलं पाहिजे. चराचरात भगवंताला बघितलं पाहिजे. का? कारण सबका मालिक एक.
फक्त याचा प्रत्यक्ष अनुभव येण्यासाठी तुम्हाला पाहिजे श्रद्धा आणि सबुरी. या दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील आणि जर चैतन्याच्या मार्गावर तुम्ही इमानदारीने चालणार असाल तर हो, तुम्हाला ते सगळं प्राप्त होण्याची गॅरंटी मी देतो जे तुम्हाला हवं आहे. हे सगळं आपण समजून घेऊन प्रत्येकाने आत्मसात केलं पाहिजे. पण आपण तरुण नुसता फायदा नाही, काही उपयोग नाही. आपण तरुण गेलो याच्यात काही नवल नाही, काही आश्चर्य नाही. पण आपण तरुण इतरांना तरवण्यासाठी ह्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.